आलो आहे इथं जे कांबळे हा लहान सतरा वर्षाच्या मुलाला जी मारहाण झाली आणि जातीवादाच्या जा शिव्या दिल्या गेल्या तर अजूनही त्या आरोपी अटक नाही आहेत आणि त्यांना अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल नाही झालाय जर हा गुन्हा या आठ दिवसाच्या दाखल नाही झाला आणि त्यांना अरेस्ट नाही झाली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आणि ठिय्या आंदोलन करणार आहे हे फक्त निवेदन आहे आणि आठ दिवसात निवेदन आम्ही दर्शन पाटील साहेब पी आय साहेबांना देण्यात आलो आहोत तर तुम्ही ते स्वीकारावं संदीप कांबळे

कॉन्टॅक्ट करतो एक विनंती होती सगळ्या बदलापासून जी घटना घडली त्याच्यानंतर दुसरं प्रकरण बाहेर पडलं तसेच तुम्हाला माहिती असेल प्रकरण सेम या ठिकाणी होऊ नये आणि पोलीस स्टेशनला पोलीस प्रशासनाला त्रास होऊ नये जे काही तुमच्या अंतर्गत जे काही तुमचे आहेत

त्यांनी हो तर बघायला पाहिजे तुम्हाला हा सतरा वर्षाचा मुलगा आहे आज तो शाळेत पण जाऊ शकत नाही कारण ते लोक त्याच्याच एरियाचा आता रोज करायला गाडी आहे इथंच होते कम्प्लेट पण नाही बावीस तारखेला रात्री साडेआठ वाजता तो फिरतोय दही हंडीला काल दिसतोय एक मिनिट आहे याचा मेन म्हणजे कसं याच्यात ऍट्रोसिटी गुन्हा दाखल झाला नाही कारण जाती शिवाय दिले गेले तरी तो गुन्हा दाखल नाहीये आणि आरोबी अटक नाही तर आम्ही आठ दिवसाचा अल्टिमेटम द्यायला आलोय त्यात इथं आम्ही

जायचं नाही त्यांना परत धमकी दिली गेली तू जिथं देशील ते मार्गली तर सरपंच नाही काय आणि नगरसेवकाची धमकी समोर इथं बसतोय पोलिसांच्या गाडी एसी मध्ये बसवलं त्या दिवशी ते सीसीटीव्ही फुटेज ते भेटलेलं आम्हाला

तर तुम्हीच ऍक्शन नाही घेत दोन दिवस म्हटलं असेल काहीतरी त्यांचे नियम असतील म्हणून आम्ही शांत बसलो नाही तर मीच येणार आवश्यक त्या पोलिसांच्या पोरांनाच काही कोणी संरक्षण देत नाही तर काय करणार आहे पोस्टमॉर्टम जय भीम जय चक्रवर्ती सम्राट अशोक जय शिवराय मी संदीप निकुम दयावान सरकार संस्थापक अध्यक्ष आज आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे आलो आहोत कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक अल्पवयीन बौद्ध समाजाचा मुलगा यश कांबळे याला खूप मारहाण करण्यात आली वरतून त्याच्यावर धमकी देण्यात आली की तू जिथे दिशी तुला मारण्यात ये अजूनही आरोपी मोकात फिरत आहे ना आरोपीला कोळशेवाडी पोलीस स्टेशन त्यांना सपोर्ट करते अशीच आमची काही शंका आहे कारण आजपर्यंत सात दिवस झाले एकही आरोपी अटक नाही आणि अट्रोसिटी अंतर्गत एकही गुन्हा दाखल नाही झालाय तर आज जर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला नाही आणि आरोपीला त्वरित जर अटक केली नाही तर आम्ही आमच्या संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही या आठ दिवसात आंदोलनाचं जे आहे सत्र ते चालू ठेवणार आहे आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन थांबणार नाही कारण तुम्हीच बघा सर्व महाराष्ट्र बघतो की सतरा वर्षाचा एक अल्पवयीन मुलगा आहे याला आठ ते दहा जणांनी मारहाण केली ते करून सुद्धा ना आणि जातीवादक शिवाय देऊन सुद्धा त्याच्यावर अट्रोसिटी दाखल झाली ना त्याला अटक करण्यात आली आज आम्ही ज्या स्वरूपात आलेलो आहोत जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हे पोलीस स्टेशन तोडणार नाही जय भीम स्टेशन सतरा वर्षाचा संस्कार पण आहे काही दिवसांपूर्वी त्याला सात लोकांनी जबर मारहाण केली आणि त्या मारहाणीची इथे येऊन जेव्हा कंप्लेंट करण्यात आली त्यावेळेला अतिशय नॉमिनल असा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला गुन्हा दाखल करण्यानंतर पण आज सात दिवस होऊन गेले त्यांना कुठलीही अटक झालेली नाहीये आईवरनं वडिलांवरनं त्यांना शिविगा करण्यात आली जातीय वाचक त्यांना शिव्या देण्यात आल्या तुमची इथे राहण्याची लायकी नाही इथपर्यंत त्यांना बोलण्यात आलं आज महाराष्ट्राचे आम्ही सर्व भूमिपुत्र असताना बाहेरचे लोक येऊन हे ठरवणार आहेत का आम्ही इथे राहायचं की नाही राहायचं हे त्यामुळे आज आम्ही इथे कोळचेवाडी पोलीस स्टेशनला एकच मागणी घेऊन आलेलो आहोत की सर्व आरोपींवर एट्रोसिनी कायद्या अंतर्गत गुन्हा का दाखल करण्यात यावा आणि तो गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आमची दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे आंदोलन मोर्चे हे चालूच राहतील आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशन मध्ये रोज आम्ही येऊन या आंदोलन देऊ तर आज त्या आरोपीला आमच्या समोर हजर केलं नाही तर धन्यवाद आज या ठिकाणी आमच्या सर दळवंत सरकारचे संस्थापक अध्यक्ष भाई भाईम या ठिकाणी हा एक गंभीर प्रश्न घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आज अल्पवयीन सतरा वर्षाच्या मुलाला इथे मारा होते आणि पोलीस स्टेशन बघायची भूमिका घेते तर हे एकदम लज्जास्पद गोष्ट आहे आणि तोही मुलगा एक पोलिसाचाच मुलगा आहे आणि पोलिसाच्या मुलाला ही जर का वागणूक असेल तर या अशा ह्या तालुक्याच्या ठिकाणी एक मुळसेवाडी हे छोटं पोलीस स्टेशन आहे पण या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा गुन्हा त्वरित दाखल होऊन त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायचे व्हायला पाहिजे होता परंतु तो झालेला नाही तर ह्या पोलीस स्टेशननी लवकरात लवकर ते गुन्हा दाखल करून त्या पोलीस जे आरोपी आहेत त्यांना हजर करावं हीच विनंती करतो आणि इथेच सांगतो सध्याचं प्रकरण बघितलं तर सात दिवसापासून हे प्रकरण घडलंय आणि पोलीस प्रशासन कोणत्याही प्रकारची दक्षता घेत नाही आणि पोलिसाचा मुलगा असताना सर्वसामान्य माणसाने जायचं कुठे न्याय घ्या न्याय मागाचं कारण म्हणून आज दायवाद सरकारच्या माध्यमातून संधी भाऊ इथून महाराष्ट्राचे आमचे संस्थापक अध्यक्ष एचरी शुक्र खाली आज आम्ही या पैशवाडी पुणे आलेलो आहोत जसं पंधरा दिवसाआधी मी सारख्या ठिकाणी सारखा सारख्याचं प्रकरण घडतंय आणि राजकीय नव्हते जर तर त्याला दबाव देत असतील तर असाच प्रकार जर या ठिकाणी घडत असेल तर पूर्ण हा प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात गांध्या राहणार नाही आणि एवढं सांगतो का पोलिसांनी लवकर लवकर